संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफी साठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन द्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंग इलास्टोग्राफी एनोमली स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार पोलीस असल्याचे सांगत वृद्धाला लुटणाऱ्या जयसिंगपूरच्या गुन्हेगारास अटक सहा पूर्णांक पंधरा लाखाचे दागिने दुचाकी जप्त सांगली एलसीपीची कारवाई दुचाकीवरून जाणाऱ्या वृद्धाला अडवून पोलीस असल्याची बतावणी करत त्याच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या जयसिंगपूर येथील आंतरराज्य गुन्हेगाराला अटक करण्यात आली त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणत चोरीचे दागिने दुचाकी असा सहा पूर्णांक पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एल बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली काशिम सलीम इराणी वय सत्तावीस राहणार पठारे वस्ती लोणी काळभोर पुणे सध्या राहणार जयसिंगपूर जिल्हा कोल्हापूर असं अटक केलेल्याचं नाव आहे दिनांक एक जून रोजी तानाजी पाटील आटपाडी ते भिवघाट रस्त्यावरून दुचाकीने निघाले होते त्यावेळी दोघांनी त्यांना अडवले त्यांनी आम्ही पोलीस आहोत पुढे लुटालूट चालू आहे तुमच्याजवळील दागिने काढून खिशात ठेवा असं सांगितलं पाटील यांनी दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असं म्हणून हातचाला रुमाल मधले दागिने न ठेवता दगड ठेवून दिला काही वेळाने पाटील यांनी रुमाल उघडून पाहिल्यावर त्यात दागिने नसल्याचे दिसून आले त्यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली यातील संशयितांना पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे आणि सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केलं होतं त्यांचा शोध घेत असताना पथकातील हवालदार सागर लवटे यांना हा गुन्हा काशिम इराणी केल्याची तसेच तो जयसिंगपूर येथे राहत असल्याची माहिती खबऱ्यांद्वारे मिळाली पथकाने त्याला ताब्यात घेऊन कसम चौकशी केल्यावर त्याने ठाणे येथील त्याचा साथीदार अबुजर इराणी याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिली त्याच्याकडून चोरीचे दागिने दुचाकी जप्त करून त्याला आटपाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं काशिम इराणी पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर पुणे पश्चिम बंगाल येथे चोरीचे गुन्हे दाखल आहेत एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार सागर लवटे संदीप गुरव सतीश माने नागेश घरात अनिल कोळेकर अमन नरळे महादेव नागने मच्छिंद्र बर्डे उदयसिंह माळी संदीप नलावडे विक्रम खोत केरुबा चव्हाण सुनील जाधव सायबर पोलीस ठाण्याकडील अभिजित पाटील अजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई